नमस्कार, आज आपण करणार आहे तर हॉटेलमध्ये गेले की ऑर्डर केलं जाणारं पनीर सिक्स्टी फाईव्ह, तेही झटकीपट कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असं रेसिपीला सुरुवात करू. हे चारशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, असं मीडियम साईजच्या स्कूपमध्ये कापून घ्यायचं. लय मोठं नाही जास्त नाही, असं मध्यमच कापलेलं आहे. एक मोठं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी चालतंय. दोन चमचे मैदा, हे दोन्ही समप्रमाणामध्ये घ्यायचं. एक छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली, काळी मिरी पावडर टाकायची म्हणजे खूप छान अशी लागते. एक चमचा धनिया पावडर, एक मोठा चमचा भरून बेडगी मिरची पावडर घेतलेली. हे तिखट पण कमी असते आणि कलर खूप छान असं येतं आहे आणि पचायला हलका असते. एक चमचा घेतलेली, त्यामध्ये आता छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. हा टाकून घेतले की चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि सुके मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे. मग त्यामध्ये पनीर टाकायचे. सगळे एकजीव केल्यावरच त्यामध्ये चारशे ग्राम पनीर कापून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. त्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही दही टाकलं दोन चमचे तरी चालतंय. ते टाकून घेतलं की मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस टाकलं पहिलं मिक्स करायचं, मग थोडंसं जसं लागेल तसं एक दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं बाइंडिंग येण्यासाठी. बाइंडिंग चांगली आजी माझी सगळं असं पनीरला असं पीठ लागून जाते आणि मसाले पण लागते. तर एक चमचा पाणी टाकलेले आणि मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने मिक्स करायचं, पनीर तुटायला नाही पाहिजे. आणि असं नाही तर मग हे हलवून घ्यायचं. हलवून घेतलं पण सगळे एकसारखे मसाले लागत येतं. सगळे आता मसाले त्याला आणि पीठ पण सगळं चौकून लागलेलं आहे. अशी बाइंडिंग चांगली यायला पाहिजे. त्यामध्ये एक चमचा ठेचा टाकलेला आहे अद्रक आणि मिरचीचा. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रक बारीक वाटून घेऊन ते पण मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये, म्हणजे चवीला खूप छान असं लागत आहे. मध्यम तेल गरम करायचं आणि मध्यमच गॅस ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. आणि जास्त गरमही तेल करायचं नाही आणि थंड ठेवायचं. थंड तेल ठेवतं पनीर खाली चिटकत आहे आणि जास्त कडक जर तेल केलं तर लगेच पनीर करपत आहे. तेव्हा मध्यम गॅसवरती मध्यमच तेलामध्ये पनीर चांगलं असं तळून घ्यायचं. आणि तीन ते चार मिनटं टाकल्यावर हलवायचं नाही, तीन ते चार मिनटानंतरच हलवून घ्यायचं त्याला, म्हणजे खालच्या बाजूकडून चांगलं शेकलं जातं आहे. आणि असं हलक्या हाताने चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे छान असं पनीर दोन्ही बाजूकडून क्रिस्पी तळलं जातं आहे. किती छान असं पनीर झालेलं आहे आणि कलर पण खूप छान असं आलेला आहे. हे सगळे आता असेच पनीर तळून घ्यायचे. सगळ्यात असे तळून झाले की एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे फोडणी अशी खमंग बसती. मोहरी तडतडल्यावर जिरे टाकायचे एक छोटा चमचा. जिरे फुलले की त्या दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, असं उभ्या कापून घ्यायच्या. गॅस लोच ठेवायचा, लो गॅसवरती टाकून घ्यायचं, मोठा गॅस करायचा नाही. आणि मिरच्या अशा थोड्याशा फ्राय झाल्या की त्यामध्ये पनीर सिक्स्टी फाय टाकून घ्यायचं आणि त्याला पण असं मोठ्या गॅस करून दोन मिनटासाठी चांगलं असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे छान असे क्रिस्पी पनीर सिक्स्टी फाय तयार होतं. तर गॅस बंद करायचा आणि त्यावरती कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी कांदापात पण टाकायची बारीक कापून, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं आहे. आणि तेही मिक्स करून घ्यायचं. बघा हॉटेलमध्ये गेलं आपण स्टार्टरमध्ये जे मागवतो पनीर सिक्स्टी फाय अगदी सोप्या पद्धतीने तयार आहे. कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने झटकीपट तयार होते मोजक्या साहित्यामध्ये. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. एक तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतमधनं मऊ आणि वर एकदम असं क्रिस्पी झालेलं आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.